नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Priya K Pritam YouTube चॅनलवर. तर आज व्हिडिओ बनवायचं काहीही इच्छा नाही आहे, बट तरीसुद्धा आज व्हिडिओ व्हिडिओ बनवते, कारण की भरपूर सारे गैरसमज आहेत, ते दूर करायचे आहेत म्हणून. आता तुम्ही हे सगळं काही जे प्रकरण बघताय ते फक्त माझ्यासाठी झालं आणि माझ्या विषयावरूनच झालेलं आहे. तर नेमकं चूक कोणाची, तर पहिले सर्वात पहिले आमची चूक आहे किंवा नंतरला सेकंड मम्मीने प्रीतमने व्हिडिओ बनवला त्याची चूक आहे, किंवा माझ्या बहिणीचं जसं तिचं काय तिचं काही संबंधही नव्हता, विनाकारण तिला कमेंट्स वगैरे गेल्यात की तिची चूक किंवा मामींची चूक. तर नेमकं चूक कोणाची, बरेच म्हणजे प्रत्येक व्हिडिओमधून एकमेकांना ब्लेम केलं जात आहे. तर सगळ्यात पहिले आम्ही व्हिडिओ बनवला, त्यानंतर बाकी सगळ्यांनी व्हिडिओ बनवले. कुठं तुमची म्हणजे काही चुकी नाही आहे, तुम्हालाही वाटलं की माझ्यासोबत काहीतरी तुम्हाला वा वेगळं वाटतंय की नको ह्या व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना कमेंट केल्या किंवा त्यांनी तुम्हाला काही एक्सप्लेनेशन दिलं तर त्यां तुम्ही त्या त्यानंतर आम्हालाही कमेंट केल्या. पण मुळात हे सगळ्या गोष्टी चालल्या होत्या त्या फक्त माझ्या काळजीपोटी चालल्या होत्या. तर जसं की माझी यूट्यूब फॅमिली, त्यांना वाटलं की काहीतरी चुकतंय किंवा त्यांना दिसलंय, आमच्याच व्हिडिओमधून दिसलंय ती गोष्ट, तर म्हणून त्यांनी कमेंट्स केले. जसं की माझ्या मम्मीला, बहिणीला, मामींना, प्रीतमला सुद्धा, सगळ्यां आम्हाला सुद्धा, तर सगळ्यांना ज्या कमेंट्स गेल्या त्या फक्त माझ्यासाठी गेल्या. पण मी खरं मनापासून सांगते की त्यात चूक कोणाची होती, तर ती चूक होती ती म्हणजे वेळेची आणि परिस्थितीची. प्रीतमला वाटलं माझ्यासोबत कोणीतरी असावं, त्यामुळे ते रागात बोलूनही गेले. आता मम्मीला वाटलं की मामींनी त्यांना सांगितलं उद्या जाणार आहे, पण त्यांना मम्मीला असं वाटलं की त्या थांबतील एक दिवसासाठी, आणि मामींना असं वाटलं की मी आता त्यांना सांगितले म्हणून ते येतील उद्या घरी. आणि मम्मीसुद्धा बोलली की मी येते म्हणून, आणि त्याच्यामध्ये अचानक त्यांचा रात्री दोन वाजता प्लॅन झाला, त्याच्यामुळे ते चालले गेले. याच्यात वाईट काही नाही आहे. तर ही फॅमिली अंडरस्टँडिंग होती. तर ॲक्च्युली दोन दिवस झाले प्रीतमला सुद्धा राग आला होता की अजून कोणी कसं काय आलं नाही, पण त्यांचाही एक बाजू होती. मम्मी ते पावसामध्ये अडकले होते, ट्रॅफिकमध्ये अडकले होते, म्हणजे त्यांच्याही भरपूर समस्या होत्या, त्यांचे दर्शनसुद्धा झालं नाही आणि येण्यासाठी त्यांना वेळ लागला. को इन्सिडन्स असा झाला की सगळेजण दर्शनाला गेले होते, मम्मी ते माझी बहीण ते लोक, त्यांचा फोन लॉकरमध्ये होता. सहा ते सात ते लोक दर सहा ते सात तास दर्शनामध्ये अडकलेले होते आणि प्रीतमसारखे फोन करत होते, कारण की मला जास्त त्रास होत होता म्हणून. प्रीतमला राग आला की फोन कोणीच उचलत नाही, का उचलत नाहीये, आणि आल्यानंतरला समजलं की हे लोक दर्शनामध्ये अडकलेले आहेत, त्याच्यामुळे आणि तो व्हिडिओ ॲक्च्युली बनून गेलेला होता. आता यामध्ये प्रीतमची चूक होती आणि ती चूक प्रीतमने मान्य केली नाही असंही झालं नाही. त्यांचा राग होता तो म्हणजे मला त्रास झाला म्हणून, बाकी वैयक्तिक ते कोणावरही चिडलेले नव्हते. आता त्यांचा समज असं होता की मामी गेल्या म्हणून आता मम्मी येणार, आणि मम्मीला वाटलं की मम्मी मामी एक दिवस थांबतील. आणि सगळ्या गोष्टीमध्ये इथे म्हणजे प्रत्येकजण आपापल्या बाजूने बरोबर होतं, बट दिसणं थोडं वेगळं झालं आणि प्रत्येकाने आपल्या आपल्या बाजू मांडल्या. आता राहिला त्या व्हिडिओचा विषय, तर रात त्या दिवशी मला खरोखर खूप त्रास होत होता, तर माझं माइंड डायव्हर्ट करत होते, मला हसवायला बघत होते, बट मला त्या गोष्टीने मला रडायला आलं आणि तिथेच सगळी परिस्थिती बदल बदलून गेली. आता हा विषय खूप सारा मेस मेसी झाला आहे, म्हणजे खूप गोंधळ झाला आहे या विषयामध्ये. बट सगळं सगळं मी सांगते, एक विनंती करते तुम्हाला की जसं की माझ्या मम्मीलाही वाईट कमेंट करू नका, माझ्या बहिणीला करू नका, माझ्या मामींनाही करू नका आणि प्रीतमला देखील करू नका, कारण की ती परिस्थिती तशी होती, त्याच्यामुळे त्या गोष्टी तशा दिसून आल्या आणि घडून गेल्या. ज्या काही कमेंट्स आणि रिॲक्शन सध्या ज्या आम्हाला आल्या आहेत, प्रीतमने जो सगळ्यात पहिले व्हिडिओ टाकला होता आणि ती आमच्याकडून न कळत झालेली चूक होती. पण एक आम्ही कोणालाही त्रास देण्याच्या उद्देशाने तो व्हिडिओ बनवला नव्हता. आमच्या मनात दुःख खूप होतं, पण आमच्याकडून चुकीच्या पद्धतीने ते दिसलं गेलं. आणि असंही झालं नाही की प्रीतमने त्या गोष्टीची जबाबदारी नाकारली. जेव्हा आमच्या लक्षात आलं की त्या व्हिडिओमुळे चुकीचा गैरसमज सगळीकडे पसरत आहे किंवा कमेंट्स जात आहे, त्याच्यामुळे आम्ही तो व्हिडिओ त्या व्हिडिओचे कमेंट्स लगेच ऑफ केल्या आणि प्रीतमने त्याच वेळेला लगेच क्षमस्व म्हणून एक पिन सुद्धा कमेंट केली. कारण त्यांचाही उद्देश हा नव्हता की माझ्या मम्मीला त्रास द्यावा किंवा मम्मीला वाईट कमेंट जावा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ज्या दिवशी पहिला व्हिडिओ आला त्याच दिवशी प्रीतमने हे सगळं काही क्लिअर केलं. ऑनलाईन आमच्याकडून ती न कळत चुकी झाली, त्यामुळे आम्ही ऑनलाईन माफी सुद्धा मागितली. ऑनलाईन का तर आमचं ऑनलाईन म्हणजे प्लॅटफॉर्म आमचा चुकला. आम्ही हा राग घरामध्ये व्यक्त करायला हवा होता, पण आमच्याकडनं चुकी झाली की आम ऑनलाईन त्या गोष्टी बोलल्या गेल्या, त्याच्यामुळे ऑनलाईनच आम्ही माफी सुद्धा मागितली. तर आम्ही प्रत्येक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करतो कारण युट्यूब फॅमिली आहे त्याच्यामुळे. पण ही न कळत झालेली चूक आहे आणि ही आम्ही ऍक्सेप्ट सुद्धा केली. आणि कोणत्या परिवारात चुका होत नाही, सर्वांच्याच परिवारात चुका होतात आणि तीच सुधारण्याची जबाबदारी सुद्धा आम्ही घेतली. तर प्रीतमने यामध्ये काही लपवलपी केली नाही. मम्मीसोबत दुसऱ्या दिवशी सकाळीच नाही, रात्रीलाच त्यांनी व्हिडिओ बनवला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पोस्ट केला. तर ते काही एखादं खोटं लपवण्यासाठी दहा खोटे बोलले नाही. मम्मीने मला आल्यानंतरला सांगितलं की कोमल ते देवदर्शनाला जाणार होते, त्यांच्यासोबत मी गेले. माझा विचार झाला की आजीला पण भेटून यावा, आजीची मागे तब्येत भरपूर खराब होती त्याच्यामुळे भेटून यावा. आणि म्हणूनच प्रीतम बोलले की आजीची तब्येत खराब आहे म्हणून ते भेटायला गेलेले. तर यामध्ये प्रीतम काही खोटं बोलले का? तर प्रीतमला जे सांगितलं गेलं तेच ते बोलले. आणि चुकी ऍक्सेप्ट केल्यासोबतच ज्या भागामध्ये जसं जो व्हिडिओ आपण प्रीतमने फर्स्ट जसं आमचा टाकलेला होता त्या व्हिडिओमधून जे गैरसमज जात होते किंवा माझा जो पार्ट होता प्रीतमचा काही बोलण्याचा पार्ट होता तो आम्ही लगेच ट्रिम करून टाकला. अजून लोक बघतील आणि अजून गैरसमज वाढतील, अजून पुढे हे विषय म्हणजे जात राहील, त्याच्यामुळे पटकन आम्ही तो पार्ट सुद्धा डिलीट केला. कारण की आमचा उद्देश हा मम्मीला त्रास देणं बिलकुल नव्हता. जर बदनामीच करायची असती तर सॉरी बोलणं, व्हिडिओचा तो पार्ट डिलीट करणं, ह्या गोष्टी ह्या स्टेप आम्ही घेतल्याच नसते. बदनाम करायचं असतं तर मी असं समोरासमोर बसूनच बोलले असते की मला यांनी असं असं त्रास दिला, पण आमचा बिलकुल तो उद्देश नव्हता, न कळत झालेली ती चूक होती. आणि परत एकदा सांगते की माझ्या नवऱ्याने ती चूक ऍक्सेप्ट सुद्धा केली, त्या जबाबदारीपासून पळाले नाही लांब, त्यांनी ऍक्सेप्ट केलं की हो माझ्याकडनं चुकलं म्हणून. कारण की जो उद्देश नसताना सुद्धा तसं दिसून येत आहे, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्या गोष्टी मागे घेतल्या. तर तुम्ही म्हणतील की व्हिडिओ का डिलीट केला नाही, तर व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ जर डिलीट केला असता तर काही ना वाटलं असतं की आमच्यामध्ये काही गोष्टी खूप मोठ्या झाल्या ज्या की झालेल्या नाही. प्रीतमने हे क्लिअर सुद्धा केलं की त्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ डिलीट केला नाही, फक्त जिथून ती गोष्ट पोहोचत होती म्हणजे गैरसमज होत होते ते पार्ट डिलीट केला. डोक्याला बांधून घेतला. प्रीतम आले की बडबड करतात, परत थोडा वेळ काढून ठेवते, परत बांधते, फार गरम होतं म्हणून.
हम्म, थांब.
व्हिडिओ चालू आहे ना, बरं झालं एकदाच क्लॅरिफाय करून टाकू काय आहे ते. सो नमस्कार, कधीपासून चालू केला आहे? ओके,
तर मी कुठे होते? हां, माझी पण आई आहे. मी जितकं जीव माझ्या मम्मीला लावते तितकीच प्रीतम सुद्धा जीव लावतात.
ऑब्व्हियसली लावतोच मी. मी म्हणजे हिच्या मम्मीला तेवढाच जीव लावतो. आणि मला काही आता दोन महिने तीन महिने किंवा एखादं वर्ष नाही झालं आहे लग्न करून प्रियासोबत. मी पाच वर्षापासून आहे आणि पाच वर्षापासून जर मी मम्मींसोबत तेवढाच गोड आहे तर आता मला काय असा प्रॉब्लेम नाही आहे ॲक्च्युली.
मम्मी सोबतच नाही तर सगळ्या फॅमिलीशीच आहे.
सगळ्यांशीच, म्हणजे मी कधी कोणाशीच वाईट नाही आहे, कधीच नाही.
कधी कोणाशी काहीच नाही, पण हे अचानक काय असं
बट कसं आहे, नकळत काही गोष्टी होऊन जातात आणि बऱ्याच जणांना असं वाटतं की मला माझी चुकी दिसत नाही आहे. तर मी बाळ रडतं वाटतं, तर मी त्याच दिवशी क्षमस्व पोस्ट पण केली होती.
मी बोलली ते सगळं, तू बाळाला घे दोन मिनिट.
सो सांगण्याचा उद्देश असा की मी त्या दिवशी पण पिन कमेंट केली आणि म्हणजे मी कमेंट केली, मला समजलं हे चुकीचं होतं आहे, मी मम्मींना बोलवून घेतलं, तुम्हाला माहिती आहे. आणि एक गैरसमज ते सांगितलं का की एकाने म्हणजे कमेंट केली की एक खोटं बोलल्याला शंभर खोटे बोलावं लागले. सो मी काय असं खोटं नव्हतं बोललो, मला जे सांगण्यात आलं तेच मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला होता. बट एनिवे चूक झाली होती, ती ॲक्सेप्टही केली आणि त्याबद्दल मी त्याच दिवशी क्षमस्व म्हणून मेसेजही टाकलेला आहे. प्लस मी ज्या पार्टमधून इन्सल्टिंग वाटत होतं त्या तो पार्ट पण मी ट्रिम केला आहे.
तो पार्ट सुद्धा डिलीट
सो जाऊ दे, मी बाळाला घेतो, प्रिया कंटिन्यू करेल. थांब, चला.
थोडंसं.
हो हो, आता ब्लँकेटमध्येच देतो झाकून.
आता या सर्व प्रकरणामध्ये मामींचा सुद्धा विषय घेतला जातोय. मामी जोपर्यंत इकडे होते त्यांनी माझं सगळं काही केलं, मला कसली कमी केली नाही. दोन दोन तासाने मला त्यांनी खाण्यासाठी वगैरे दिलं आणि बाळाची सुद्धा तेवढीच काळजी घेतली. चुकीच्या पिन कमेंटमुळे त्यांना सुद्धा बरेच लोक बोलतात. जसं माझ्या मम्मीला बोलल्यानंतरला वाईट वाटलं तसं माझ्या मामींना सुद्धा बोलल्यानंतरला मला तसंच वाईट वाटलं, कारण की त्या सुद्धा माझ्या आईप्रमाणेच आहे. जसं माझ्या मम्मीने माझी काळजी घेतली तसंच मामींनी सुद्धा घेतली. त्या मला सांगूनच घरी गेल्या म्हणून त्यांचा काही विषयच येत नाही. जसं प्रीतम त्यांचे भाचे आहेत तसंच त्यांचं अजून एक भाची आहे, त्यांचं बेबी शावर होतं, त्यासाठी प्रीतम त्यांना बोलले की तुम्हाला तुम्ही जा म्हणून असं. म्हणून त्या दिवशी प्रीतम बोलले त्या व्हिडिओमध्ये की मामींना एका कारणासाठी जावं लागलं. तर आता हा सगळा विषय होता, बट मी त्याच्या एकदम खोलीवरपर्यंत जात नाही, कारण की परत परत तेच फिरून फिरून चालू राहणार आहे आणि सगळेजण आपापल्या जागेवरती बरोबर होते. परत एकदा सांगते की चूक फक्त त्या परिस्थितीची होती की ती तशी दिसल्या गेली. आणि मला सुद्धा हा व्हिडिओ बिलकुल बनवायचा नव्हता, त्यामुळे प्रीतमने आणि मी शांत राहण्याचा निर्णय घेतला. बट कमेंट्स हे काही स्टॉप होत नाहीयेत ॲक्च्युली, म्हणजे कोणाला स्टॉप होत नाही. मम्मीला पण तेवढंच ब्लेम केलं जात आहे, माझ्या बहिणीला सुद्धा, प्रीतमला आणि मला सुद्धा आणि मामींना सुद्धा. सगळ्यांना म्हणजे कमेंट्स येतात तर प्रत्येकाला हर्ट होत आहे. मला जसं हर्ट होतं तसं त्यांना सुद्धा हर्ट होत. आणि आता तुम्ही कमेंट्स करताय म्हणून तर नाही, कारण की तुम्ही पण माझ्या काळजीपोटी सगळ्या काही गोष्टी बोलले होते, पण मी तुम्हाला ब्लेम नाही करत आहे, तुम्हाला पण ते दिसलं म्हणून तुम्ही बोलले. बट आता हे सगळं काही मी विषय क्लोज करते. म्हणजे सगळ्यांची क्लिअरिटी काय, माझी क्लिअरिटी काय, सगळ्यांचं काय काय आहे ते मी तुम्हाला सांगण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवला. सर्व विषय बाजूला राहिला आणि आता फॅमिलीच्या ह्या विषयांवरती आम्ही उत्तर न देण्याचा निर्णय घेतला होता, कारण आमचे गैरसमज नंतरला घरामध्ये बसून सगळे सॉर्ट आउट झाले होते. पण दुसऱ्या दिवशी रात्री मी संबंध तोडण्याचा व्हिडिओ बघितला आणि त्या व्हिडिओमधून बरेच अशा विषयाला फाटे फुटले की त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीला प्रीतमला नंतर ब्लेम केलं गेलं. आणि मला माहिती आहे माझा नवरा माझ्यासाठी काय काय करतो. कोणी कितीही चुकीचं मत जर माझ्या नवऱ्याबद्दल मांडलं तर ते मी सहन नाही करू शकत. जेवढे प्रिय माझी मला फॅमिली आहे, जसं माझी बहीण झाले, सगळेजण, माझी मम्मी झाले, तसंच प्रिय मला माझा नवरा सुद्धा आहे. आता माझ्या बहिणीचं म्हणणं झालं की एवढे सारे आम्ही चांगले कामं केले, बट एक चुकून झालं किंवा एक गोष्ट ती घडली गेली तर मला त्या गोष्टीवर ब्लेम केलं जात आहे आणि माझ्या सगळ्या चांगल्या गोष्टी ती विसरून गेली, जसं की मी विसरून गेले. पण तसं काहीच नाहीये. जर तुम्ही आमचे जुने व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला समजेल की जिथे जिथे त्यांनी आम्हाला मदत केली ना तिथे माझ्या नवऱ्याने आणि मी अभिमानाने त्यांचं नाव घेतलं. माझ्या नवऱ्याला नेहमी त्यांचा अभिमान आहे आणि ते प्रत्येक वेळेस बोलतात सुद्धा. जिथे जिथे आम्हाला मदत मिळाली तिथे तिथे आम्ही आम्ही दोघांनी सुद्धा अभिमानाने त्यांचं नाव घेतलं की बॉब कोमलमुळे हे शक्य झालं म्हणून. ते म्हणजे प्रीतमचा ॲक्सिडेंट जेव्हा झाला त्यावेळेस जी मिळालेली ती मदत, त्याचं सुद्धा कौतुक प्रीतमने केलेलं आहे. किंवा आम्ही यूट्यूब जी जर्नी स्टार्ट केली आहे त्याचं श्रेय सुद्धा बॉब आणि कोमलला आम्ही नेहमी देत राहतो. तर हे आम्ही नुसतं बोलत नाही, तर आमच्या जुन्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. हा, आम्ही हे मान्य करतो की यूट्यूबवरती आम्हाला त्यांच्यामुळे ओळख मिळाली, कारण की आम्ही फॅमिली आहे आणि सर्वात मेन म्हणजे ती माझी बहीण आहे, सख्खी बहीण आहे माझी. असे भरपूर सारे यूट्यूब चॅनल आहे की त्यांच्या फॅमिलीमध्ये भरपूर जणांचे यूट्यूब चॅनल आहेत. जसं मी उदाहरण देते, सौरभ जोशी झाला, अजून म्हणजे असे बरेच काही आहेत. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आम्ही नेहमी त्या दोघांना या सगळ्या गोष्टींचं श्रेय दिलेलं आहे. तर यामध्ये प्रीतम यांनी मी कधीच संकोच केला नाही की आम्ही त्यांची स्तुती का करावी म्हणून. आणि मेन गोष्ट सांगायची म्हणजे त्यांचा आम्ही आजपर्यंतचा सगळा प्रवास बघितलेला आहे आणि आम्ही नेहमी अभिमानाने त्यांचं नाव घेतो. प्रीतमला ह्या गोष्टीचा त्यांच्या म्हणजे त्यांच्या ज्या गोष्टीचा सगळा खूप आनंद आहे, पण ते म्हणतात की प्रीतमने प्रीतमला आम्ही सगळं काही गोष्टी शिकवल्यात. तर थोडंसं मला हे कुठेतरी वेगळं वाटलं. तुम्हाला सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की दहावीत असताना त्यांचे बरेच सारे कम्प्युटर क्लासेस झालेले आहेत, जसे की ते वेब डिझायनिंग, ग्राफिक डिझायनिंग आणि आपलं व्हिडिओ एडिटिंग करणं वगैरे ह्या गोष्टी सगळ्या त्यांना जमतात. आणि एक गोष्ट अजून सांगते की सातवीमध्ये असताना त्यांनी स्वतः एक कम्प्युटर सुद्धा असेंबल केलेला आहे. म्हणजे मी त्यांची स्तुती नाही करत आहे, बट त्यांना म्हणजे ह्या सर्व भरपूर गोष्टींचं नॉलेज सुद्धा आहे. म्हणजे माझ्या घरामध्ये पण जसं भाऊ झालं, मम्मी झाले किंवा बाकीचे मेंबर्स झाले, काही काही टिप्स असतात एडिटिंगबद्दल झालं, कुठल्या ऑनलाईन म्हणजे काही गोष्टी असतील तर भरपूर टिप्स मागण्यासाठी किंवा हे कशा कसा विषय आहे हे बोलण्यासाठी प्रीतमकडे येत राहतात. मी मान्य करते ही गोष्ट की आम्हाला ओळख त्यांच्यामुळेच आहे, कारण की माझी बहीण आहे, बॉबी पण आहे, घरामधलाच आहे.
तर ही मान्य करते, पण तेवढंच मेहनत सोबत म्हणजे त्यासोबत मेहनतसुद्धा आम्ही करतो, जसं की कंटिन्युटी ठेवणं वगैरे ह्या गोष्टी, एक्झाम्पल रोज व्हिडिओ बनवणं वगैरे ह्या गोष्टी येतात त्यामध्ये, त्यात आम्हाला आनंद खूप मिळतो. आणि शिवाय तुमचा सपोर्ट जेव्हा येतो ना ते आमच्यासाठी खूप एनकरेजिंग असतं. तर आता प्रीतम पण मेडिकल कॉलेजला होते, टीचिंग करायचे ते, तर तिथे त्यांचे स्टुडंट होते की ते पण बरेच सक्सेस झाले. बट मग असं नाही आपण बोलू शकत की हे फक्त माझ्यामुळे सक्सेस झालेलं आहे, त्यांनी पण तेवढंच दिलेलं आहे. एक्झाम्पल देते जस्ट, प्रीतमनी समजा स्टुडंटला शिकवलंय, बट समोरच्यांनी पण तेवढी स्किल दिली आहे, तेवढा स्टडी केला किंवा त्याच्यात मेहनत केली आणि ते सक्सेस झाले, तर मग असं नाही बोलू शकत की ते माझ्यामुळे सक्सेस झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची झाली की नॉलेज हे फक्त शेअर केल्याने वाढतात आणि हे शेअर केलंच पाहिजे, त्याचा अहंकार बिलकुल नसावा. जसं माझ्या बहिणीने मला सांगितलं की यूट्यूब चालू कर म्हणून, तर मी यूट्यूब चालू केलं. तर तसंच जसं समजा स्टॉक मार्केटचा काही विषय असला की त्यांना काही त्याबद्दल म्हणजे जाणून घ्यायचं असलं तर ते पण प्रीतमला विचारतात. तर आमचे मोस्टली इन्कम सोर्स तेच आहे, रिअल इस्टेट आणि स्टॉक मार्केट. तर प्रीतम सुद्धा त्याबद्दल त्यांना कधी कधी नॉलेज देतात, ते पण विचारतात, प्रीतम पण सांगतात. बट असं नाही होत या गोष्टीचं की प्रीतमने सगळ्या गोष्टी त्यांना शिकवल्या म्हणून. तर मी या गोष्टीचा राग नाही मानत, माझी लहान बहीणच ती रागाच्या भरात बोललीही पण गेली असेल. पण सांगायचं असं की आपण एखाद्या गोष्टीमध्ये जर एक्सपर्ट असतील ना आणि आपण ती गोष्ट दुसऱ्याला शेअर केली आणि तो व्यक्ती त्यामध्ये सक्सेस जर झाला तर आपण आनंद व्यक्त केला पाहिजे. याने काय होतं, आपलं नाव सुद्धा त्यासोबतच मोठं होतं. आणि आमच्या कोणत्याच व्हिडिओमध्ये बॉबीचा किंवा कोमलचा, माझ्या बहिणीचा काहीच उल्लेख नव्हता, तरी ते त्यांच्या व्हिडिओमध्ये रागाच्या भरात भरपूर काही बोलून गेले. बट आम्ही एक परिवार आहोत आणि परिवार आला म्हणजे एक दुसऱ्यांची मदत घेणं आलं, त्यावर कोणीही कोणावरती उपकार करत नाही. तुम्ही जेवढी आम्हाला मदत केली तेवढीच आम्ही पण तुम्हाला मदत केली आहे, असं आम्ही सुद्धा कधी बोलून दाखवलं नाही तुम्हाला,
कारण आपण आपल्या परिवारासाठीच करत होतो.
जर पोरी बोलून दाखवलं तर आपली किंमत शून्य होऊन जाते. तर भरपूर अशा कमेंट आल्या की एक दिवसासाठी बाई बोलवायची होती घरी किंवा बाहेरून जेवण मागवायचं होतं, वडापाव आणायचे होते. तर विषय असा आहे की माझं आता सी सेक्शन झालं आहे आणि बाहेरचं जेवण मी खाऊ शकत नाही, वडापाव सुद्धा खाऊ शकत नाही कारण बाळाला त्रास होतो. आणि सकाळी जेवण बनवण्यासाठी बाईसुद्धा लावलेली आहे. भांडे लादी भांडे भांडे आणि लादीसाठी तर माझे जसं लग्न झाले, माझ्या लग्नाला पाच वर्ष झाले तेव्हापासून भांडे आणि लादीसाठी बाई ऑलरेडी आहे. प्रीतम मला जास्त काही काम करू देत नाही, लादी आणि भांड्यासाठी ऑलरेडी बाई आहे. बट आता डिलिव्हरी झाली म्हणून मामी गेल्या, त्याच्यानंतरला आम्ही जेवणासाठी बाई लावलेली होती. सकाळी ती जेवण बनवून गेलेली, पण संध्याकाळचा विषय होता मी शिळं खाऊ शकत नाही, त्याच्यामुळे मला दोन चपात्या बनवाव्या लागल्या, म्हणून मी त्या चपात्या बनवल्या. म्हणजे मम्मीच नेहमी बोलत राहते की डिलिव्हरी झाल्यानंतरला बिलकुल शिळं काहीच द्यायचं नाही, बाळाचं पोट दुखतं म्हणून. म्हणून प्रीतमने मला सकाळचं काही जेवण दिलं. आणि प्रीतमला एक दिवस सांभाळायला काय झालं असं बोलतायत, तर पाच वर्ष झाले लग्नाला, प्रीतमने मला कधीच कसली कमी पडू दिली नाहीये, मला खूप चांगल्या प्रकारे सांभाळलंय. सो तो प्रश्नच येत नाहीये. आता काही जण बोलतात की खिचडी वगैरे बनवायची होती त्या दिवशी, बट खिचडी बंद खाल्ल्याने टाकी पिकतात, भात खाऊ शकत नाही आणि ऑलरेडी माझा एक टाका पिकलेला गेलेला आहे. तर रोज माझं क्लिनिंग वगैरे आणि हे त्या गोष्टी चालू आहेत, आता त्या मी नाही सांगत.
आणि हॉस्पिटलला सुद्धा जाऊन आली मी त्या गोष्टीसाठी. तर प्रीतमला म्हणजे फक्त चिकनची भाजी येते, दुसरं जास्त काही जमत नाही, एक तर एकच येते. तर भात बनवता येतो, भाजी बनवता येते, ती पण चिकनचीच. आणि त्यांना ना माप मी ठरवून दिलेलं, एवढा चमचा मसाला टाकायचा दोघांसाठी. बट आता कसं माझं जेवण आहे, मला कमी तिखट कमी ऑइली वगैरे ह्या त्या गोष्टी लागतात, त्याच्यामुळे मी स्वतः करत होती ती गोष्ट. आणि प्रीतमने बनवलं असतं तर उगाच ते वाया गेलं असतं, त्याच्यामुळे मी स्वतः उठले आणि बनवत होती. तर सांगायचं तात्पर्य असंच की माझ्यासाठी हे सगळं काही करतात, काही नाकार देत नाही कुठल्याच गोष्टीला. कामासाठी दोन तीन म्हणजे मेड आहेत, बट घरच्यांचा सहवास असावा, त्याच्यामुळे त्या व्हिडिओमध्ये तसं दिसण्यात आलं. आता भरपूर असे म्हणजे कमेंट्स आहेत की तुम्ही एकटेच कपल आहेत का, की तुम्हाला काही बनत नाहीये, जे जेवण बनवायला होत नाहीये, खूप कौतुक चाललंय तुमचं तसं. तर हो, आम्ही एकटे नाही आहेत, आमच्यासोबत परिवार आहे आणि म्हणूनच आम्हाला परिवारामधून अपेक्षा असते की कोणी ना कोणी असावं. आणि याच गडबडीमध्ये आमचं चुकलं ते आम्हाला ॲक्सेप्ट आहे. तर पूर्ण व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे माझा की अशा किरकोळ गोष्टीमुळे आपला परिवार तुटत नसतो. तर ही वेळ असते ती म्हणजे भक्कम होण्याची असते. मला त्रास होत होता त्याच्यामुळे मम्मी दुखावली गेली, मामी दुखावले गेले, कोमल माझी बहीण आहे म्हणून तिला सुद्धा कमेंट केल्या गेल्या, तिला सुद्धा हर्ट झालेला आहे त्या गोष्टीचा. बट मला म्हणजे मी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की माझ्या बहिणीला अशा कमेंट्स जातील आणि या गोष्टीचा परिणाम तिच्यावर होईल. मला बिलकुलही म्हणजे बिलकुल म्हणजे मा आता मी मनापासून बोलते, मला ह्या गोष्टीचा बिलकुल अंदाज नव्हता. आणि तिथे कमेंट्स गेल्या आणि तिथे खरंच माझी चुकी नव्हती, कारण की तू माझी बहीण होती म्हणून कमेंट्स तुला पोहोचल्या गेल्या त्या. आणि खरोखर मला पण त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं. जसं मम्मीला कमेंट्स गेल्या, मामींना गेल्या, माझ्या बहिणीला गेल्या, सगळे खूप हर्ट झाले फक्त माझ्यामुळे. तर एका ठिकाणी मी बहीण होती, एकीकडून मी मुलगी होती, एकीकडून मी सून होती आणि एकीकडून मी बायको होती आणि एकीकडून मी तुमची सुद्धा फॅमिली मेंबर आहे. पण सगळ्यांनी काळजीपोटी सगळ्यांनी एकमेकांशी भांडणं केले. बट आता मी इथे हा विषय संपवते. प्लीज कोणीच कोणाला वाईट कमेंट्स करू नका, सगळे आपापल्या जागी बरोबर होते. सगळ्यांनी माझी खूप जास्त काळजी घेतली आहे, सगळ्यांनी म्हणजे सगळं फॅमिली मेंबर्सनी. तर thank you so much. यापुढे असं काही व्हिडिओ येणार नाही आणि कोणाला दुखावलं जाणार नाही माझ्याकडून. आणि रागाच्या भरात कोणाकडून काहीही बोललं गेलं असेल तरी माझा हा सगळा परिवार आहे आणि मी माझ्याकडून तरी कधीच परिवार तुटला जाणार नाही.